पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण पाठीमागच्या दिवसांपासून, आठवड्यांपासून पाहतोय की सगळ्यांना विकासाचं विजन मांडायचं आहे, पंढरपूरचा विकास करायचा आहे. ही निवडणूक फक्त शहरापुरती मर्यादित आहे का? तर अजिबात नाही. ग्रामीण भागातल्या लोकांनी सुद्धा शहराच्या विकासाबाबत का जागरूक राहिलं पाहिजे याचं उदाहरण म्हणून आज या भाजी मार्केटमध्ये आपण बसतो. हे ते भाजी मार्केट आहे जे नगरपालिकेपासून दोन पावलाच्या अंतरावर आहे. इथून सगळ्या शेतकऱ्यांकडून, व्यापाऱ्यांकडून पावती घेतली जाते, परंतु इथं सुविधा काय उपलब्ध आहे? शौचालयाची सुद्धा साधी व्यवस्था आजपर्यंत नगरपालिकेला या बाजारात उपस्थित करता आलेली नाही, उभारता आलेली नाही. मी माझ्यासारखे शेकडो शेतकरी या बाजारपेठेमध्ये, या मार्केटमध्ये भाजी विकायला आलेले असतात. मी स्वतः या भाजीपाला इथं विकलेला आहे मार्केटमध्ये बसून, परंतु आजपर्यंत मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये कसला क्षणाचाही किंचितही फरक या भाजीपालाच्या मार्केटमध्ये दिसून आलेला नाही. बसण्याची व्यवस्था नाही. आज नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला विजन मांडायचा, विकास करायचा आहे, पण काय विकास करायचा आहे? पावसाळ्यामध्ये इथं बसायला, या चिखलामध्ये, या घाणीमध्ये बसून आम्हाला भाजी विकावी लागते. एवढं जर एवढं तर दुर्दैव आहे. शहरातल्यांना वाटत नाही का की या शहरामध्ये हायटेक भाजीपाला मार्केट असलं पाहिजे? विकासाचं विजन म्हणजे नक्की काय आहे? तुमचं भाषण हे तुमच्या विकासाचं विजन असू शकत नाही. ग्राउंडवरती उतरून आज शहरापासून नगरपालिकेच्या बरोबर समोर असणारं, शहराच्या मधोमध असणारं भाजीपाल्याचं मार्केट एवढ्या घाण आणि गचाळ अवस्थेत आहे. इथं जनावरांचा असेल, डुकरांचा असेल, गाढवांचा असेल असणारा उच्छाद, इथं असणारी घाण आणि इथं असणारी लोकांची गर्दी, याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की शहरामध्ये नक्की विकासाचं विजन कोणाचं काय आहे. पंढरपूरमध्ये धूळमुक्त करायचं आहे, पंढरपूर स्वच्छ करायचं आहे, पंढरपूर खड्डेमुक्त करायचं आहे, पंढरपूर भीतीमुक्त करायचं आहे, पण ते कशा पद्धतीने करणार आहात? त्याच्यासाठी प्लॅन ऑफ ॲक्शन तुमच्याकडे काय आहे? तुम्ही विजन आणलं हे खरं आहे, परंतु प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे, एक्झिक्युशन कशा पद्धतीने करणार आहात, याचं एकही उत्तर या शहरातल्या या उमेदवारांकडे नाही. म्हणजे नुसतंच मला निवडणूक लढवायची आहे किंवा मला याच्यातून वेगळं काहीतरी करायचं आहे याची भाषणं ऐकण्यापेक्षा तुम्ही सकारात्मक इथं उपाय काय करू शकता हे अपेक्षित आम्ही बाळगतो. आज शहरातले शेकडो शेतकरी इथं येतात, भाजी विकतात ग्रामीण भागात येऊन, पण बसण्याची व्यवस्था नाही. अगदी शौचालय, स्वच्छतागृह सुद्धा तुम्हाला बाजारामध्ये इतक्या दिवसात उभा करता आलं नाही. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? हा प्रश्न आज माझ्यासारख्या प्रत्येक शेतकऱ्यानं, पंढरपूरच्या विकासाची स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक तरुणानं आणि इथं शिकलेल्या प्रत्येक नागरिकांना विचारला पाहिजे. आणि कुणाला विचारला पाहिजे तर उभारणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला विचारला पाहिजे की आमच्या शहरामध्ये साधं भाजी मार्केट तुम्हाला चांगलं उभा करता आलं नाही, इथं येणाऱ्या शेतकऱ्याला चांगल्या सुविधा देता आलेल्या नाहीत. आणि ग्रामीण भागातल्या सुद्धा प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येक तरुणांना विचारात घेतला पाहिजे. ज्या शहरामध्ये मी वावरतोय, ज्या शहरामध्ये मी शिकतोय, ज्या शहरामध्ये मी लहानाचं मोठं होतोय, ते शहर किती चांगल्या पद्धतीनं आपल्याला सुधारलेलं असायला हवं. आज पंढरपूरमध्ये धूळ आणि कचरा याच्या पलीकडे जाऊन बरेच मुद्दे आहेत. भाजीपाल्याचं मार्केट नाही, आपल्या शहराच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली चार पुतळे लावणं आणि दोन कुठंतरी पोस्टर लावणं हे विकासाची व्याख्या असू शकत नाही. शहराची ही निवडणूक नगरपालिकेला किंवा नेता व्हायचं म्हटलं शहरात की पोस्टर लावणं ही व्याख्या जी आहे ही निवडणूक पोस्टर विरुद्ध क्लस्टरची आहे. शहरामध्ये तुम्हाला मूलभूत गरज आणि बदल काय हवेत हे पाहिजे का पोस्टर लावणारा नेता पाहिजे हे आपण ठरवायचं आहे. आज तुम्हाला आम्हाला शहरामध्ये फिरताना प्रत्येक ठिकाणी जाणवत आहे शहरामध्ये घाण आहे, परंतु ती काढणार कशा पद्धतीनं, भयमुक्त वातावरण करायचं आहे पण ते कशा पद्धतीनं, आपल्याला मार्केटमध्ये स्वच्छता पाहिजे, सुविधा पाहिजे पण त्या कशा पद्धतीनं, याचं कारण किंवा याचं उत्तरच कुणाकडनं आहे. शहरामध्ये खड्डे आहेत का आहेत, शहरामध्ये धूळ आहे का आहे, शहरामध्ये समस्या आहेत का आहेत, या समस्या नागरिक म्हणून तुम्हाला आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहेत, परंतु जे उमेदवार आहेत ते फक्त उमेदवार प्रश्न सांगतायत, ते प्रश्न सोडवण्यासाठी उपाययोजना काय आहेत हे नागरिक म्हणून तुम्ही आम्ही विचारलं पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला आपण काय विचारायचं आहे की तू विकास घडवणार आहे, पण विकास म्हणजे नक्की काय करणार आहे, तुला इथं विजन आहे म्हणजे तुझं विजन काय आहे, ते एक्झिक्युशन कसं करणार आहे सांगू शकत नाही. आज बाजाराची परिस्थिती बघताय, शेकडो शेतकरी ग्रामीण भागातनं पंढरपूर तालुक्यातल्या एकशे सात गावांमधून इथं येतात, बसतात, परंतु आजच्या इथल्या परिस्थिती जर पाहिली त्यांना बसण्याची व्यवस्था नाही, पाणी पिण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. ही जबाबदारी कोणाची? आजपर्यंत ही जबाबदारी तुम्हाला का स्वीकारता आली नाही? मग इथल्या व्यापाऱ्यांकडून, शेतकऱ्यांकडून ज्या पावत्या घेतल्या जातात त्या कशाच्या घेतल्या जातात? आजही माझा या अन्नदाता असणारा शेतकरी रस्त्यावरती भिकाऱ्यासारखा बसतोय. एवढी दुर्दैवी गोष्ट जर आमच्यावरती असेल, आज शहरामध्ये महाराष्ट्रात एकमेव तीर्थक्षेत्र असं आहे जिथं घोडागाडी म्हणजे टांगा चालतो, परंतु या टांगेवाल्यांसाठी काय सुविधा आहेत? पंढरपूरमध्ये तीन एस टी स्टँड आहेत जिथं लावायला एस टी नाही आहे, आणि पंढरपुरात जिथं टांगेवाले आहेत त्यांना सदा टांगा लावायला जागा मिळत नाही, होडीवाल्यांसाठी चांगले घाट नाही आहेत. शहरामध्ये नगरपालिकेच्या किती शाळा बंद पडलेल्या आहेत त्याच्यावरती का कोणी बोलत नाही? शहरातल्या दवाखान्यांची व्यवस्था काय आहे त्याच्यावरती कोणी बोलत नाही. परंतु भयमुक्त पंढरपूर करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? तुम्ही संध्याकाळी रस्त्यावरती काठी घेऊन फिरणार आहात का? नाही. धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? तुम्ही रोज संध्याकाळी पाणी मारणार आहात का रस्त्यावरती? तुम्ही काय प्रश्न आहेत याच्यापेक्षा त्याच्यावरती उपाययोजना काय तुमच्याकडे आहेत, प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे, त्याच्यावरती एक्झिक्युशन कशा पद्धतीनं कराल आणि पुढच्या पाच वर्षामध्ये त्याची रूपरेषा पुढच्या पहिल्या दोन वर्षामध्ये काय कराल, पुढच्या दोन वर्षामध्ये काय कराल आणि शेवटच्या वर्षी तुम्ही काय कराल, याचा आम्हाला एक डेटा पाहिजे की कशा पद्धतीनं आज इथली आरोग्य व्यवस्था काय करते, आज इथली शिक्षण व्यवस्था काय आहे, आज इथला पाणी पुरवठा किती घाण आहे. इतक्या वाईट परिस्थितीमध्ये शहर असताना आज खाण्यापिण्याच्या प्रश्नापासून मुळात ही निवडणूक चुकीच्या मुद्द्यावर लढवली जाते. पंढरपूरमध्ये धूळ आणि खड्डे एवढे दोन जर प्रश्न असतील तर मागच्या पंचवीस वर्षामध्ये तुम्ही आम्ही केलं काय?
शहरामध्ये शिक्षणाचे प्रश्नच नाहीत का? शहरामध्ये आरोग्याचे प्रश्न नाही आहेत का? शहरामध्ये विकासासाठी दुसरं काही विजन आहे की नाही? हे प्रश्न आज तुम्ही आम्ही विचारले पाहिजेत. आणि याच्यासाठी तुमच्या माझ्यासारख्या शिकलेल्या सुशिक्षित प्रत्येक तरुणानं आज प्रश्न विचारला पाहिजे की व्हिजन आहे म्हणजे नक्की काय आहे. आज जर कोण धूळ आणि खड्डे आणि रस्त्यावरचे स्ट्रीट लाईट याच्यावरती निवडणूक लढवत असेल तर तो त्याचा शुद्ध नालायकपणा आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये मुद्दे जर आपण अजून एकोणीसशे ऐंशीच्या काळात घेऊन फिरत असू तर दोन हजार पंचवीस पर्यंत पंढरपूरमध्ये झालं काय आणि पुढच्या पाच वर्षामध्ये करणार काय आहे हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला का मत द्यावं हे प्रत्येक मतदारानं विचारलं पाहिजे. आणि कचऱ्याच्या बाबतीत बघितलं, आता समोरच बघा तुम्ही, इतकी घाण आहे या बाजारात, म्हणजे तिथं अक्षरशः वासानं बसू वाटत नाही. पंढरपूरकरांनी लक्षात घेतलं पाहिजे की इथूनच तुम्हाला भाजीपाला खरेदी करावा लागतो. तुमच्या पोटाचा प्रश्न आज इथून उभा राहतो. आज इथं बसणाऱ्या शेतकऱ्यांना शौचालयाची व्यवस्था नाही, वॉशरूमची व्यवस्था नाही. पाठीमागच्या जर गल्लीत गेला तर तुम्हाला सर लक्षात येईल की नगरपालिकेच्या एक्झॅक्ट समोरचं बोळ आहे आणि त्याच्यामध्ये इतकी घाण आहे की दोन मिनिटं उभं वाटत नाही. इथं येणाऱ्या महिला भगिनी असतील, आमच्या शेतकरी बांधव असतील, कुठे जायचं त्यांनी शौचालयाला? मग जी वीस रुपयाची पावती तुम्ही घेताय ती पावती जाते कोणाच्या घशात? पंढरपूर शहरात ट्रॅफिकची व्यवस्था आज पण तीच आहे. रस्त्याला जर गाड्या लावायच्या तर पार्किंग लॉट केलेत कशासाठी? आज अतिक्रमण एवढी झालेली आहेत, तुम्ही अतिक्रमण काढताय पुन्हा होत आहेत. अतिक्रमण होण्याची वेळ काय येते? ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी आतापर्यंत उपाययोजना काय केल्या? नगरपालिकेच्या माध्यमातून विकासाचं विजन मांडत असताना त्याचं एक्झिक्युशन आणि प्लॅन ऑफ ॲक्शन या दोन्ही गोष्टी समोर मांडल्या पाहिजेत. आत्ताचे सगळे उमेदवार मुळात हे उमेदवार उमेदवार म्हणण्याच्या लायकीचे नाहीत. आणि दुसरी गोष्ट, यांच्याकडे कुठलाही प्लॅन ऑफ ॲक्शन आणि एक्झिक्युशन नाहीये. यांच्याकडे विकासाचं विजन म्हणजे फक्त यांचं भाषण आहे. ही निवडणूक तरुण या नात्यानं पंढरपूरच्या विकासाचं स्वप्न पाहणारा एक युवक या नात्यानं पोस्टर विरुद्ध क्लस्टर याची आहे. ही निवडणूक भाषण विरुद्ध राशन याची आहे. तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला भाषणं ऐकायची आहेत का पुढच्या रोजगारीचा मुद्दा पाहिजे, आपल्याला रोजगार कसा उपलब्ध करणार याचा आपल्याला उत्तर पाहिजे. यावेळी आपल्याला पोस्टर लावणारे नगरसेवक पाहिजेत का यावेळी आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारा नगरसेवक पाहिजे? यावेळी आपल्याला खड्डे आहेत, पाणी नाही, धूळ आहे हे प्रश्न सांगणारा नगरसेवक पाहिजे का हे प्रश्न सोडवायचे कसे याची उत्तरं आणि उपाययोजना सांगणारा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पाहिजे? हे आता आपण विचार केला पाहिजे. नगरपालिकेच्या शाळा का चांगल्या होऊ शकत नाही? शहरामध्ये मोहल्ला क्लिनिकसारखं, दिल्लीसारखं का नाही होऊ शकत? शहरातल्या लोकांना साध्या साध्या मूलभूत गोष्टींसाठी जर आज पण लोकांच्या दारात जावं लागत असेल तर शहर अजून पण चुकीच्या मार्गानं मतदान करतंय आणि उमेदवार सुद्धा चुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवत आहे. ही निवडणूकच मुळात चुकीच्या पद्धतीने मुद्द्यांवरती लढवली जाते. योग्य मुद्द्यांवरती जायचं असेल तर ग्राउंडची रियालिटी बघावी लागेल. आज मी ग्रामीण भागातून येतो, मी या भाजी मंडईमध्ये बसून भाजी विकलेली आहे. आजही माझ्या कुटुंबातली लोक इथं भाजी विकायला बसतात.
मग या लोकांची व्यवस्था काय आहे, सुविधा काय आहे? शहराचा विकास म्हणजे तालुक्याचा विकास आहे. पंढरपूरचा विकास म्हणजे फक्त पंढरपूर शहरापुरता मर्यादित नसून शहराशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचा, सभासदाचा, व्यापाऱ्याचा, कामगाराचा आणि तरुणाचा प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवायचा असेल तर सगळ्यांनी तुम्ही आम्ही प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे. आणि ते प्रश्न आहेत की ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कसे देणार हे प्रत्येक उमेदवाराला विचारायचं आहे. जो कोणी विजन सांगायला येईल त्याला प्लॅन ऑफ एक्झिक्युशन विचारायचा, त्याला प्लॅन ऑफ ॲक्शन विचारायचं की तू हे कसं करणार. जोपर्यंत ते हे सांगणार नाहीत तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचा अर्थ या निवडणुकीच्या मुद्द्यांना प्राप्त होत नाही. आज या बाजारातली परिस्थिती तुम्ही डोळ्यानं पाहताय. आज आपण इथं का बसलोय तर लोक फक्त पंढरपूर शहराच्या विकासाचं तुम्हाला काहीतरी ग्राफिक्स करून दाखवतील, पण रियालिटी दाखवणार नाही. आज आपल्याला सत्य बघायची गरज आहे. आज आपल्याला भाषण नकोय, राशन हवं आहे. आज आपल्याला पोस्टर नकोय, क्लस्टर हवा आहे. आणि ह्या चार पाच मुद्द्यांवरती आपण प्रामुख्यानं जर काम केलं, या गोरगरीब शेतकऱ्यांना बसण्याची व्यवस्था जर चांगली झाली, इथल्या महिला भगिनींना जर शौचालयाची व्यवस्था इथं चांगली झाली, तर या बाजारामुळे एक देखणेपण शहराच्या मधोमध येईल. आज बसायला साधं भाजी मार्केट नाही आहे. हे जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही अपयशी आहात. आणि हे अपयश जर दाखवायचं असेल तर तुम्हाला इथं न्याय देण्यासाठी तुमची पुढची काय तयारी आहे हे दाखवावं लागेल. आम्ही इथं कोणाच्याही सोबत किंवा कोणाच्याही विरोधात नाही, आम्ही फक्त इथल्या मुद्द्यांवरती आहे. आज एक तरुण म्हणून पंढरपूरला विकसित झालेलं स्वप्न पाहणारा तरुण या नात्यानं इथल्या बारीक सारीक गोष्टींवरती आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि त्याच्यावरती व्यक्त झालं पाहिजे. मत टाकताना फक्त त्यांची भाषणं न ऐकता त्यांच्या भविष्यातल्या उपाययोजना आपण ऐकल्या पाहिजेत, या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
ग्रामीण खरं तर तुम्ही परखड मत व्यक्त केलं, पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा बाजारामध्ये आज बाजार कट्टे उभा केली जाते. नगरपालिका निवडणूक आहे, मला वाटतं सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त निधी येणारी नगरपालिका असेल, तरी पण बाजारामध्ये बसण्याची किंवा बाजार कट्टा आज तागायत उपलब्ध केला नाही. काय वाटतं याबद्दल?
ही निवडणूक ही विकासाची निवडणूक, विजनची निवडणूक नसून नगरपालिकेला पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्यासाठी किंवा पंढरपूरमध्ये जो काही कॉरिडॉर होणार आहे त्या कॉरिडॉरला येणाऱ्या चार हजार कोटी रुपयांसाठीची ही निवडणूक. कुणालाही शहरामध्ये विकासाचं फार मोठं विजन आहे असं मला आतापर्यंतच्या उमेदवारांमध्ये दिसलेलं नाही. आज परिस्थिती काय आहे, शहरात कट्टा नाही मात्र ग्रामीण भागामध्ये बाजारामध्ये स्वच्छता आणि तिथं पाण्याची व्यवस्था असते, शौचालयाची व्यवस्था असते. कुठल्याही बाजारात जावा तुम्ही गावातल्या, शहरामध्ये मी पाठीमागच्या सात आठ वर्षांमध्ये कसल्याही प्रकारचा बदल इथं झालेला नाही. आठ नाही मागच्या नगरपालिकेत असा इथं बाजार भरतोय असा कसल्याच प्रकारचा बदल इथं दिसत नाही. इथं मूलभूत प्रश्न काय तर पाण्याचीच व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही.
कॉरिडॉर कॉरिडॉर विषय काहीतरी थोडंसं सांगा. कॉरिडॉर विषय
त्याचा एक एक मुद्दा पूर्ण होऊन द्याल ना.
आता इथली जी अडचण आहे तर बाजारात स्वच्छता पाहिजे, शौचालयांची व्यवस्था पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे. बरं, तुम्ही इथं फुकट बसू देता का माझ्या शेतकऱ्यांना? अजिबात नाही. वीस रुपयांची पावती नगरपालिकेच्या नावानं इथं फाडली जाते. ते वीस रुपये कुणाच्या घशात जातात त्याचा हिशोब आजपर्यंत आम्हाला लागलेला नाही. मग माझ्या शेतकऱ्यांची लूट का केली जाते? जो शेतकरी इथल्या लाखभर मतदारांना आणि लोकांना जगवतोय त्या शेतकऱ्याला साधं लघवीची व्यवस्था तुम्ही करू शकत नाही. मग माझ्या शेतकऱ्याचा एवढा मोठा अपमान होत असताना, शहरामध्ये एवढी वाईट परिस्थिती असताना लोकांना तुम्ही विकासाच्या आणि विजनच्या बाता का मारताय? कुणी सांगितलं इथल्या बाजारामध्ये असा असा बदल घडवू? तुम्ही बाजारात अडचण नाही सांगितलं, पण इथं काय केलं पाहिजे हे का नाही सांगत आहे? ते ज्याच्याकडे विजन असेल तो खरा इथला उमेदवार आणि तो खरा इथं नगराध्यक्ष होण्याच्या योग्यतेचा आहे असं वाटतं.
पंढरपुरात कॉरिडॉर होणार आहे, कॉरिडॉरमध्ये बाहेर मोठा निधी येणार आहे, त्या निधीसाठी निवडणूक असं तुमचं मत आहे, कशाचं करावं?
हो, एक नगरपालिका निवडणुकीच्या बाबतीत सगळ्यांना वाटतं की विकास झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, पण तो कसा करणार नाही सांगितलं तुम्ही आतापर्यंत. निवडणूक लढवण्यासाठी एवढा अट्टहास किंवा दोन्ही बाजून एवढी ओढाताण का चालू आहे? जिल्ह्यामध्ये एवढ्या नगरपंचायती नगरपालिका आहेत, पालकमंत्री इथं येऊन का थांबतायत? एवढे मोठे मोठे नेते प्रतिष्ठेची निवडणूक का करतायत? याचं कारण आहे ही निवडणूक पंढरपूरच्या विकासाची नसून ही पंढरपूरला येणाऱ्या चार हजार कोटी रुपयांच्या कॉरिडॉरची आहे. एवढं महत्व निवडणुकीला प्राप्तच का होतंय? मुद्द्यांवरती काय येत नाहीये तुम्ही? पंढरपूरच्या विकासाचं विजन जर मांडायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला इथले मुद्दे ठळकपणे मांडावे लागतील. तुम्ही मुद्दे न मांडता नगराध्यक्ष होण्याच्या जर रेसमध्ये पळत असाल तर याचा अर्थ स्पष्ट दिसतोय की तुम्हाला फक्त आणि फक्त येणाऱ्या निधीवरती तुमचं लक्ष आहे, इथल्या मुद्द्यांवरती नाही.
तुम्हाला तुमचा कोण नगराध्यक्ष आता सक्षम वाटतो, कोण नगराध्यक्ष?
सध्याच्या स्थितीमध्ये खरं पाहिलं तर पंढरपूरमध्ये कसलाच विकास आपल्याला दिसत नाही. म्हणजे मला जे अपेक्षित आहे तो विकास, ती अपेक्षा माझी तरुण या नात्यानं, पंढरपूरकर या नात्यानं अजिबात झालेली नाही. मला आता अपेक्षित आहे तुम्ही प्लॅन ऑफ ऍक्शन घेऊन या. आतापर्यंत काय झालं याच्याशी मला घेणं देणं नाही, पण इथून पुढं काय झालं पाहिजे ते तुमच्या माझ्या हातात आहे. या निवडणुकीच्या आधी तुम्ही आम्ही निर्णय घेऊ शकतो. झालेल्या गोष्टींवरती चर्चा करून काय वेळ वाया घालवायचा आहे? येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सगळ्या मुद्द्यांवरती विकासाचं विजन न सांगता plan of execution, plan of action जो सांगेल त्याच्यासोबत गेलं पाहिजे, तो खरा सक्षम उमेदवार. तुम्ही नुसती भाषणं करू नका, तुम्ही प्लॅन ऑफ ऍक्शन सांगा. तुम्ही विजन काय मानता तुमचं, मी हे करणार, मी ते करणार, तुमचं भाषण आणि तुमचं विजन हे वेगळं वेगळं आहे आणि हे इथल्या उमेदवारांना अजून कळलेलं नाही. मुळात एकही उमेदवार आता सध्याच्या स्थितीत तरी त्या प्लॅन ऑफ एक्झिक्युशनवरती बोललेला नाही. त्यांनी बोलावं अशी अपेक्षा आहे माझी की बाबा शहरामध्ये हे हे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न या या पद्धतीने मी सोडवू शकतो. जो ते सोडवण्याची तयारी दाखवल, जो उपाययोजना सुचवल त्याच्यासोबत गेला पाहिजे.
म्हणजे कोणासोबत गेलं पाहिजे? आता मोजकेच नगर मोजकेच नगराध्यक्षासाठी इच्छुक आहेत.
अजून तरी
आठ दिवस उरले.
उभारलेल्या उमेदवारांपैकी आतापर्यंत एकाही उमेदवारानं ठळक ठळक सांगितलं नाही, स्पष्ट सांगितलेलं नाही की शहरातल्या समस्या सोडवणार कशा. शहरात समस्या आहेत म्हणून सांगतायत, खरं आहे. तुम कदाचित या उमेदवारांपेक्षा इथल्या नागरिकांना त्यांचे प्रश्न जास्त माहिती आहेत की इथं नक्की अडचण काय, गटर तुंबले, लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, सगळं खरं आहे.
पण
प्रश्न माहिती आहे, तो उपाययोजना द्या, जो उपाययोजना देईल त्याच्यासोबत जाऊ.
मग आता ह्याला पर्याय व्यवस्था काय राहील आणि मतदारांनी कोणाच्या सोबत जायचं?
मतदारांनी उपाययोजना सांगणाऱ्याच्या सोबत जायचं. अडचणी आम्हालाही माहिती आहे, तुम्ही उपाययोजना सांगा. तुम्हाला आम्ही बसवतोय कशासाठी? आमचे प्रश्न काय आहेत ते शोधण्यासाठी नाही, या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी नगराध्यक्ष निवडायचा आहे. तर जो कोणी उत्तरं शोधून आता उत्तरं मांडेल की उद्या मी नगराध्यक्ष झाल्यानंतर बाजारात काय बदल होणार आहेत, शिवाजी चौकातून वर जात असताना आपल्याला सुशोभीकरणाच्या नावाखाली काय केलं जाणार आहे, पंढरपूरमध्ये क्लस्टर डेव्हलप कसं केलं जाणार आहे, व्यवसायाच्या संधी कशा आणल्या जाणार आहेत, पंढरपूरमध्ये भिकारी सुद्धा भिकारी नाही, ही पंढरपूर शहराची ओळख आहे.
पंढरपूर नगर परिषदेकडून एक एक खड्ड्यासाठी दोन दोनशे रुपये घेतले गणपती मंडळाकडून. आणि पंढरपूरमध्ये ज्या टायमिंगला वारी असते त्या टायमिंगला नगर परिषदेकडून कितीतरी ख खड्डे मारले जातात, मग त्यांच्याकडून घेतले जातात का पैसे?
मुळात हा सगळा अनागोंदी कारभार आहे. तुम्ही लक्षात घ्या, दोनशे रुपये खूप खूप मोठा आकडा आहे. इथं वीस वीस रुपयांना चोऱ्या केल्या जातात बाजारातल्या शेतकऱ्यांकडून. मग दोनशे रुपये म्हणजे किरकोळ आकडा आहे. लाखोंची कोटींची बिलही निघालेली आहेत, तुम्हालाही मलाही माहिती आहे. आपला प्रश्न हा आहे की जो कोणी या सगळ्या प्रश्नांची उपाययोजना किंवा उत्तरं सांगतोय त्या सगळ्यांच्या सोबत गेलं पाहिजे, हेच माझं मत आहे.
अहो पण नक्की कोणाच्या सोबत गेलं पाहिजे सांगा.
अजून प्रामाणिकपणानं भूमिकाच कोणी मांडलेली नाही तर आपण त्यांना संधी द्यायचं कसं सांगू शकतो?
मतदाराचा संभ्रम होतोय. मग समजा त्यांनी जर का भूमिका मांडली नाही, मग मतदान का करायचं का नोटा टाकायच्या?
जो मतदान सांगू मुळात ही निवडणूक अशा पद्धतीवरती आलेली आहे. पाठिंबा देत असताना आमच्या अपेक्षा काय आहे की तुम्ही याची उत्तरं काय द्याल. तर उत्तरं दिली नाहीत तर मतदान देताना आम्ही त्या गोष्टीचा विचार करू की यांच्यापैकी चांगलं कोण बोलतं. अजून आठ दिवस आहेत. मला असं वाटतं की आतापर्यंत यांनी मूळ मुद्द्यांवर विचारच केला नव्हता. मी आज या माध्यमातून सांगू इच्छितो की आमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं शोधा पुढच्या सात दिवसामध्ये. सात दिवसामध्ये जर या उपाययोजनांवरती जर उत्तरं तुम्ही दिली, उद्या बाजारात बदल करणार आहे म्हणजे इथं काय करणार आहे ते सांगा.
बरोबर आहे.
उद्या ट्रॅफिकचे प्रश्न सोडवणार आहे म्हणजे कसं सोडवणार आहे? पंढरपूर शहरामध्ये मोजून एकच जो आपल्यासाठी हे असतो, चौकामध्ये ट्रॅफिक लाईट असते, एकच आहे सावरकर चौकात, तीही बंद आहे. तिथंही कोणीतरी सत्यनारायण घातला पाहिजे. शहरातले ट्रॅफिक समस्या सोडवणार म्हणजे काय करणार, धूळ कमी करणार म्हणजे कशी करणार? या सगळ्या प्रश्नांवरती जो कोणी उत्तर पुढच्या सात दिवसामध्ये देईल बिनधास्त त्याच्या पाठीमागं आम्ही ठामपणानं उभे आहोत. पण जोपर्यंत उत्तर मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही कोणाच्याही सोबत जाणार नाही.
तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे शहराचं फक्त विजन मांडणं, भाषण करणं म्हणजे विजन मांडणं नाही. ही लढाई आम्ही पोस्टर विरुद्ध क्लस्टरची लढतोय. आमच्या तरुणांना इथं रोजगाराच्या संधी दिल्या पाहिजेत, आमच्या शेतकऱ्यांना सन्मानजनक वागणूक इथं मिळाली पाहिजे, आमच्या व्यापाऱ्यांना इथं भीतीमुक्त वातावरण मिळालं पाहिजे, आमच्या तरुणांना इथं भविष्यामध्ये चांगल्या संधी मिळाल्या पाहिजेत आणि इथं रोजगाराची संधी. गंध लावणारी पोरं पाचशे रुपये मिळवतात रोज, भीक मागणारा दोन हजार रुपये कमवतोय, पण माझ्या पोरांना इथं रोजगाराची संधी आहे का? शिकलेल्या पोरांनी भीक मागायची गंध लावायचे का?
पंढरपूर गरीब नाहीये, परंतु इथं संधी नाहीये. इथं संधी मिळाल्या पाहिजेत याच्यासाठी आमचा हा लढा आहे. कर्मवीर औदुंबर अण्णांच्या विचारांनी आज नवी पेठसारखं एक पेठ बसवली गेली, आज इथं आहे. अशा पद्धतीनं विकासाचं विजन घेऊन जो कोणी लॉंग टर्मचं प्लॅनिंग घेतात येईल, जो कोणी तरुणांना चांगल्या पद्धतीने उभा करण्याचा प्रयत्न करेल त्याच्यासोबत आम्ही उभे आहोत आणि तेही बिनशर्त उभे आहोत.
चालेल.